कोणत्याही महिन्याच्या सात, सोळा किंवा पंचवीस तारखेस जन्मलेल्या व्यक्तींचा मुलांक सात असतो. मुलांक सात असलेल्यांना हा आठवडा चांगला जाईल. ह्या आठवड्यात तुमच्या स्वभावात अहंकाराची भावना निर्माण होताना दिसते. कामात तुमचा अहंकार नाही आणला तर तुम्हाला फार चांगले परिणाम मिळतील. पैशांच्या बाबतीत हा आठवडा सामान्य राहील. पैशांची गुंतवणूक विचारपूर्वक करा. कौटुंबिक बाबतीत हा आठवडा निम्न राहील. ह्या आठवड्यात कुटुंबियांसोबत वैचारिक मतभेद होऊ शकतात, त्यामुळे ह्या आठवड्यात शांत राहणे तुमच्या हिताचे राहील. जोडीदारासोबत ह्या आठवड्यात संबंध मधुर ठेवावेत, यातून तुमच्या अडचणी कमी होण्यात मदत होईल. ह्या आठवड्यात तुमचे काम आणि नाव दोन्हींचे नुकसान होऊ शकते, त्यामुळे कोणाशीही अनावश्यक वादविवादात गुंतू नका. आर्थिक रूपाने तुम्हाला काही अडचणींना तोंड द्यावे लागेल. जर तुमच्या हाती काही सरकारी काम असेल तर ते वेळेत पूर्ण करावीत, अन्यथा तुम्हाला दंड होऊ शकतो. या काळात तुम्हाला कुटुंबाचे सर्व सहकार्य मिळेल. कुटुंबातील सदस्य तुमचे समर्थन करतील. मुलांक सात लोकांसाठी हा आठवडा काहीसा आव्हानात्मक राहील. तुमची स्वप्न आणि कल्पना यांवर तुम्हाला लक्ष केंद्रित करून पुढे प्रगती करायची आहे. परीक्षांमध्ये काही काळ खंड पडला होता, तो पुन्हा सुरू होईल, त्यासाठी तुम्हाला सज्ज राहिले पाहिजे.